नमस्कार, आपण बघत आहे MP news channel. मी आपल्या सर्वांचा मित्र Mudassar Shekh. EVM मशीनच्या विरोधात व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निषेधार्थ भारत मुक्ती मोर्चाने केला नेर येथे चक्का जाम. राष्ट्रीय पिछडा वर्ग OBC मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चासह विविध संघटना व राजकीय पक्षांनी घेतला सहभाग. निवडणुकीमध्ये EVM मशीनच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात धांदली करून सत्तेवर आलेल्या सरकारमधील केंद्रीय मंत्री अमित शहांनी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ तसेच OBCची जातनिहाय जनगणना न करणे हे OBCसोबत मोठ्या प्रमाणामध्ये केलेले षडयंत्र व परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस कोठडीमध्ये हत्या करण्याच्या निषेधार्थ व बीड येथील संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केल्याच्या निषेधार्थ भारत मुक्ती मोर्चा व राष्ट्रीय पिछडा वर्ग OBC मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा व बहुजन क्रांती मोर्चाच्या माध्यमातून आज दिनांक 31 डिसेंबरला नेर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात चक्का जाम करण्यात आला. नमस्कार, आपण बघत आहे MP news channel. मी आपल्या सर्वांचा मित्र Mudassar Shekh. EVM मशीनच्या विरोधात व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निषेधार्थ भारत मुक्ती मोर्चाने केला नेर येथे चक्का जाम. राष्ट्रीय पिछडा वर्ग OBC मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चासह विविध संघटना व राजकीय पक्षांनी घेतला सहभाग. निवडणुकीमध्ये EVM मशीनच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात धांदली करून सत्तेवर आलेल्या सरकारमधील केंद्रीय मंत्री अमित शहांनी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ.